उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाच्या आवारातून वाळूसह टेम्पो पळवून नेणाऱ्या चोरट्याला गुन्हे शाखेच्या पथकाने CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने अटक करण्यात आली. सचिन दयानंद शिंदे, वयवर्ष 28, राहणार टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. अवैध वाळू उपसा करून चोरटी वाहतूक करण्याचे प्रकार रोखण्यासाठी महसूल खात्याच्या पथकाकडून 30 मार्च रोजी रात्री 10:30 वाजता MR 8676 क्रमांकाच्या वाळूसह टेम्पो ताब्यात घेऊन उत्तर तहसील इथे पार्क केला होता. दुसऱ्या दिवशी चोरट्याने तो चोरून नेला होता. मंडल अधिकाऱ्यांच्या तक्रारीनुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला होता. गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी सचिन शिंदे याला 1,12,000 रुपयांचा मुद्देमाल असलेल्या टेम्पोने वाळू भरलेल्या टेम्पोसह अटक केली. तपासात आरोपीने अनिल वनमाने यांच्या सांगण्यावरून गुन्हा केल्याचं कबूल केले. ही कामगिरी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार Alfaz Shaikh, Sachin police Dilip Kirdak, Bapu Sathe, Bharat Patil, Santosh Munde, Saifan Sayyad, Wasim Shaikh, Satish Kate, cyber police ठाण्याचे अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.